महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
येळकोट येळकोट जय मल्हार या घोषणेचा जय जयकार करत वसमत तालुक्यातील धानोरा येथील जे धनगर समाजाचे बांधव आहेत ते उपविभागीय अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता, धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी या ठिकाणी यांनी हा जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि या आंदोलनामध्ये शेकडो बांधव हे धानोरा येथून या ठिकाणी आलेले आहेत. काही ज्येष्ठ मंडळी आहे, काय मागणी, काय सांगणार?
आमची 70 वर्षापासून ST आरक्षणासाठी आमच्या समाजाची मागणी आहे आणि प्रत्येक प्रत्येक सरकार निवडणुकीपुरतं आश्वासन द्यायले, निवडणूक झाली की विसरून चाललंय. आता समाज आमचा सर्व रस्त्यावर उतरलेला आहे. आज वसमतला उप विभागीय अधिकाऱ्याला निवेदन वसमत तालुक्याच्या वतीनं दिलेलं आहे आणि 24 तारखेला जालना जाम करायचा इशारा दिलेला आहे. आता तरी सरकारनं जागा व्हावे. आमचे दीपक भाऊ बोराटे आज 8 दिवसा 7 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यासाठी त्याला पाठिंबा म्हणून वसमत तालुक्यातून हजारो बांधव 24 तारखेला जालना येथे जाणार आहेत आणि तिथं पुन्हा मुंबईची दिशा ठरणार आहे. तरी सरकारनं त्याच्या आधी या आरक्षणाचा विचार करून अंमलबजावणी करण्याचं आम्हाला आश्वासन द्यावं, हीच आमची समाज बांधवाची विनंती आहे.
धानोरा या गावातून किती धनगर समाज जाणार आहे?
आमच्या धानोऱ्यातून कमीत कमी 50 ते 60 बांधव जालना येथे जाणार आहेत.
या ठिकाणी येणाऱ्या 24 तारखेला धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी जे उपोषणकर्ते बसले त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी धानोरा येथूनही शेकडोच्या संख्येने हे समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, असा धानोरा येथील समाज बांधवांनी या ठिकाणी इशारा दिलेला आहे. पात्रा महाराष्ट्र LIVE NEWS, मी नागराज येडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.